An exclusive collection of diamond jewelry by P N G.
Rotary Club of Midtown, Inner Wheel Club आणि रोटरॅक्ट क्लब मिडटाऊन यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य रास रसिया दांडिया या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. रामकृष्ण मल्टीपर्पज हॉल येथे सहा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजता हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन रोटरी क्लबच्या अध्यक्षा अरुंधती महाडिक यांनी केलं. आज झालेल्या पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या.
नमस्कार. सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रास रसिया हा दांडियाचा महोत्सव आम्ही साजरा करतो आहे कोल्हापूरमध्ये. रामकृष्ण मल्टीपर्पज हॉल, मार्केट यार्ड इथं होत आहे. तर आपण सर्वांनी जरूर ह्याच्यात सहभागी व्हावं आणि हा नऊ दिवसाचा नवरात्र उत्सव अगदी जल्लोषात सगळ्यांनी साजरा करावा ही विनंती.
या स्पर्धेसाठी प्रवेश फी पाचशे रुपये असणार आहे. तर या कार्यक्रमाच्या प्रवेशिका या माधवा रोड येथील बांबुरे, राजानपूर येथील कशिश कलेक्शन, नागाळ पार्क येथील सेराफिक, भागीरथी महिला संस्था अशा विविध ठिकाणी प्रवेशिका ठेवण्यात आल्यात. यावेळी इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा गीता कदम, Rotaract Club of Midtown Phoenix अध्यक्षा प्रेरणा जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.